भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासात सोलापूरला अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान आहे. शनिवार नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिन साजरा केला जातो. सोलापूरकरांच्या योगदानामुळे स्वातंत्र्यपूर्वी स्वातंत्र्य उपभोगले, शहीदांच्या बलिदानामुळे हे शक्य झाले. अशा पार्श्वभूमीवर क्रांती दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शरद पवार गट शहराध्यक्ष सुधीर करटमल यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील तुळजापूर वेस येथे बलिदान चौकातील हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
आपल्या देशासाठी आणि अ, अ, देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांचा हा दिवस आणि ह्या दिवशी आम्ही शरदचंद्र पवार पार्टीचे सहकार्यकर्ते इथं हजर आहोत आणि दरवर्षी नियमाप्रमाणे अभिवादन करायला हजर राहिलो. अ, क्रांतिकारांचं जीवन हे फार अ, लक्षणीय होतं. त्यांच्या अ, आज आजसुद्धा आमच्या अंगावर शहारे येतात त्यांच्या काही गोष्टी ऐकल्यानंतर. सोलापूरच्या चार हुतात्म्यांना आपण अ, फाशी दिली त्यावेळेला सुद्धा पूर्ण शहर आणि विशेष म्हणजे आपलं शहर चार दिवस अगोदर स्वतंत्र झालं, फक्त त्यांच्यामुळे झालं असं मला वाटतं आणि अशा हुतात्म्यांना आमचं अ, अभिवादन.
याप्रसंगी जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, महिला उपाध्यक्षा मोनिका सरकार, शहर उपाध्यक्ष विजय भोईटे, प्रमोद बवाळ, शहर उत्तर विधानसभा संजय जाबा, प्रदेश सचिव सोशल मीडिया शहराध्यक्ष शक्ती कटकदोंड, शहर उपाध्यक्ष अशोक कोळेकर, युवती शहराध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, सांस्कृतिक विभाग शहराध्यक्ष राकेश सोनी, विजयंती अध्यक्ष मोहम्मद इंडीकर, कार्याध्यक्ष अक्षय जाधव, ओबीसी विभाग शहराध्यक्ष बिरप्पा बंडगर, विद्यार्थी संघटना अध्यक्ष निशांत सावळे, ज्ञानेश्वर सोनवणे, रामप्रसाद शाघालोलू, सोपान कांडेकर, सूर्यकांत शिवशरण आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. स्वातंत्र्य चळवळीत हुतात्मा झालेल्या शहीदांना शहीदांना अभिवादन करण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर करटमल यांनी दिली. विविध संस्था, संघटना, राजकीय पक्षातर्फेही हुतात्मा स्मारकास अभिवादन करण्यात आले. सर्वांनी शहीद हुतात्म्यांच्या कार्याला उजाळा दिला.